हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज मी मसाला बनवणार आहे आणि दोन तीन मला कमेंट पण आलेल्या का तुम्ही भाजीत म्हणजे मटणाच्या भाजीत किंवा दुसरी अशी कोणती अख्ख्या वांग्याची भाजी असो त्याच्यात एकच मसाला वापरता गरम मसाला, तर तुम्ही कोणता वापरता? तर म्हणून मग मी आता गरम मसाला मी घरीच बनवत असते आणि आता आणलेलाच आहे, तर मी म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावा, म्हणून मग मी आता गरम मसाला तुम्हाला बघा मी कसा बनवते घरी गरम मसाला, चला बघूया. तर इथे बघा मी हा मसाला आणलेला आहे, पावभर आणलेला आहे आणि तिकडूनच मिक्स करून आणलेला आहे. तुम्हाला वेगवेगळा जर आणायचा असला तर तुम्ही वेगवेगळा पण आणू शकता, पण मी मिक्सच करून आणलेला आहे. तर हे बघा दोनशे रुपयाचा आहे हे आणि पावभर आहे. तर याच्यात हे ना आणताना फक्त तेजपत्ता थोडा कमी आणायचा, नाही तर तर मग जर जास्तीचा आला तर काढून ठेवायचा. तर मी थोडा कमीच आणलेला आहे म्हणून मग हा सर्व घेणार आहे. आणि लाईट जाईल म्हणून तुम्हाला अंधार दिसत असेल. तर याच्यात बघा ही मोठी विलायची आहे, हे पण आहे दालचिनी आणि फूल आहे, परत एक हे जायफळ आहे आणि बस धने, हे शहाजिरे आणि जिरे नाही आणायचे याच्यात, म्हणजे सर्व मसाला आणायचा, फक्त जिरे नाही घ्यायचे आणि शोप नाही घ्यायचा. मी शोप याच्यात घेतलेला आहे पण अगदी थोडासा आहे, जास्त नाही आहे. तर अशा प्रकारे मी हा मसाला आणलेला आहे. आणि आपण घरी मसाला केला ना तर खरंच खूप भारी लागतो. एक वेळेस तुम्ही करून बघा असा मसाला घरी, बघा बाहेरून आणणारच नाही तुम्ही कधीच, म्हणजे असा गरम मसाल्याची ती पावडर भेटते ती. एक वेळेस आता हा मसाला मी केला ना तर हा मसाला मला कमीत कमी अडीच तीन महिने जातो, दोनशे रुपयाचा मसाला आणलेला, आणि रोज रोज वाटायची गरज पण पडत नाही. तर चला मग बघू आपण आता. तर इथे बघा मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि लाईट जाईल आहे आमच्या इथली, म्हणून तुम्हाला थोडासा अंधार दिसेल. तर बघा आता ही कढई गरम होती तोपर्यंत तोपर्यंत आपल्याला याच्यातलं हे जे जाड जाड वस्तू आहे ना त्या काढून घ्यायच्या. तर मी सर्वात पहिले हे भाजून घेते तेजपत्ता. तर इथे बघा मी तेजपत्ता सर्वात पहिले टाकून घेतला त्याच्यात, म्हणजे भाजून नाही घ्यायचा आहे आपल्याला, फक्त गरम करून घ्यायचा आहे. तर आता बघा ह्या अशा जाड जाड वस्तू टाकून घ्यायच्या आहे आपल्याला कढईत. जाड जाड वस्तू भा म्हणजे गरम करून घेतल्या ना अगोदर का मग या दुसऱ्या याला नाही टाईम लागत तेवढा. तर हे आपल्याला सर्व गरम करून घ्यायचे आहे, म्हणजे थोड्या तात्पुरत्या भाजल्यासारख्या करायचे किंवा गरम करून घ्यायचे आहे असं.
तर इथे बघा मी सर्व टाकून घेतले, विलायची, फूल, हे दालचिनी हे सर्व टाकून घेतलेले आहे. त्याच्यानंतर हे धने आणि हे सर्व टाकून घेते मी त्याच्यात, खसखस, धने, मिरे विरे सर्व हे वस्तू याच्यात. तर आता बघा मी टाकून घेतले आहे सर्व. आणि अगदी थोडंसं काहीतरी गरम करायचं आहे आपल्याला, किंवा कढई गरम आहे तर आता हे बंद करायचं आहे गॅस आणि गरम कढईत फक्त फिरवून घ्यायचं आहे आपल्याला हे. मी पहिले हे असे आयतेच मसाले वापरायची, पण जेव्हा एकदा हे मी ट्राय करून बघितला हा मसाला तेव्हापासून मी घरीच बनवते मसाला, बाहेरून नाही आणत बिलकुल. तर आता बघा हे मस्त कढई गरम आहे, तर असं पांगलून द्यायचं आणि पाच मिनिट या कर गरम कढईत हे राहू द्यायचा मसाला. तर आता बघा पाच मिनिट झाले आणि आपला मसाला पण असं मस्त गरम आहे आणि बंद केलेला आहे मी गॅस. आता हे आपल्याला उतरवून घ्यायचा. तर इथे बघा आता मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपल्याला हे अगोदर असे जे जाड जाड वस्तू येतात ना त्याच टाकून घ्यायचे आहे. तर याच्यात बघा मी अगोदर हा तेजपत्ता टाकून घेते, त्याच्यानंतर हे सर्व फूल वगैरे हे टाकून घेते. आणि आता हे एवढं अगोदर मी मिक्सरला फिरून घेते. चला मग बघू. तर हे बघा मी मिक्सरला फिरवून घेतलं आणि किती भारी झालं मस्त बघा. तर हे आता मी परातीत काढून घेते आणि परत आपल्याला हे सर्व बारीक झाल्याच्या नंतर परत फिरून घ्यायचं एक वेळेस. तर इथे बघा आता मी हा काढून घेते आणि नंतर फिरून घ्यायचा थोडंसं आपल्याला. अगोदर सर्व बारीक करून घ्यायचा, नंतर मग सर्व मिक्स करून परत एक वेळेस फिरून घ्यायचा. तर बघा आता हे मी बारीक करून घेते.
तीन मिक्सरच्या भांड्यात होऊन जाईल. तर चला मी आता हे बारीक करून घेते सर्व. तर हे बघा, हे पण किती भारी झालेलं आहे आणि एवढा भारी वास येतो ना आपल्या घरी मसाला बनवला त्याचा. हे परातीत बसणार नाही. बघा किती मोठा झाला, अजून तरी एक भांडं बाकी आहे. तर चला मी आता हे सर्व काढून घेते, मिक्सरमधून फिरून घेते. तर इथे बघा मी कढईत हा काढून घेतला आहे मसाला, कारण परत हे करायचं आहे ना आपल्याला, परत मिक्सरला फिरवायचं, कारण तेव्हा आपण फिरवतो तेव्हा हे नसतं ना, एक सारखं म्हणजे हे नाही होत. आणि मग हे असं थोडं बारीक करून आणि असं एवढं बारीक करून परत जर आपण फिरवलं ना मग ते सर्व एकत्र होऊन जातं. म्हणून मग आता मी हे असं सर्व मिक्स करून घेते चम्मचनी आणि परत फिरून घेते मिक्सरला. मी इथे सगळं हे मिक्स करून घेतलं आणि आता याला परत बारीक करून घेते. तर हे बघा दोनशे रुपयात किती सारा मसाला झालेला आहे. आता हा मला कमीत कमी दोन किंवा दोन तीन महिने जातो, तीन महिने तर कसा पण जातो आरामशीर. आणि चव पण इतकी भारी. आता हे लाईट नाही आहे म्हणून कलर तुम्हाला दिसत नसेल याचा बरोबर, तर एकदम भारी झालेला आहे मसाला आणि वास पण इतका भारी येते ना, खूप भारी वास येते. तर याच्यात मी कांदा किंवा खोबरं असं काहीच वापरलेलं नाही आहे, जिरं पण नाही आहे. तर इथे बघा मसाला एकदम भारी असा तयार झालेला आहे आणि किती सारा झालेला आहे. तर नक्की एक वेळेस करून बघा. आता मी हा भरणीत भरून ठेवते आणि लगेच आपल्याला भरायचं आहे, अगदी दोन मिनटं फक्त गार करून घ्यायचं आणि लगेच भरून ठेवायचं, नाही तर जास्त वेळ जर ठेवलं ना तर मग याचा वास निघून जातो. आणि इतका भारी वास येते ना, खरंच खूप भारी वास येते. मी बाहेरचे मसाले किती आणले ना तर मला असं वाटतं मी कधी घरी मसाला बनवन आणि कधी नाही. घरच्या मसाल्याची काही चवच वेगळी असते. तर बघा किती सारा झालेला आहे, पूर्ण भरणी भरलेली आहे आणि मसाल्याचा डब्बा पण एक भरून जाईल मसाल्यातला.
तर बघा ही भरणी फुल फुल भरलेली आहे. बघा एवढी ही भरणी भरलेली आणि एक मसाल्याचा डबा भरल एवढा उरलेला पण आहे. तर आता हा मी मसाल्याच्या डब्यात भरून ठेवते. तर हे बघा मसाला मस्त तयार झाला. तर तुम्हाला चिकन करायचं असलं, मटण करायचं असलं तर बस एवढा टाकला ना तरी पण पुष्कळ होऊन जातो, खूप भारी टेस्ट येते मटणाला. होय अख्खं वांगं असं म्हणजे आपण जे मसाल्याचं पदार्थ बनवतो ना त्याला खूप भारीची टेस्ट येते. तर मी याच्यात खोबरं आणि कांदा का नाही टाकला, कारण मी ना म्हणजे जेव्हा आपल्याला बनवायचं असलं तेव्हा कांदा भाजून घेते आणि खोबरं पण ते म्हणजे असं ताबडतोब मिक्सरमध्ये बारीक करून घेते आणि लगेच भाजीला वापरून टाकते. तुम्हाला जर याच्यात खोबरं जर वापरायचं असलं खोबरं आणि कांदा तर तुम्ही याच्यात कांदा कापून आणि थोडा वाळून घ्यायचा आणि मग तो परतून घ्यायचा, म्हणजे गरम करून घ्यायचा किंवा तळून घ्यायचा. आणि कांदा आणि खोबऱ्याचे काप ते पण थोडेसे परतून घ्यायचे, तर ते मिक्स करून याच्यात वापरतात कोणी कोणी, पण मला नाही आवडत म्हणून मग मी नाही टाकलं. तर चला झालेला आहे माझा गरम मसाला तयार. तर आता हे बंद करून आणि ठेवून देते. बघा किती भारी झाला मस्त. तर कसा वाटला माझा घरच्या घरी गरम मसाला नक्की सांगा कमेंट करून, आणि नक्की ट्राय पण करून बघा एक वेळेस. एक वेळेस जर तुम्ही गरम मसाला घरी जर ट्राय करून वापरला ना तर कधीच बाहेरचा मसाला आणणार नाही. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.